नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए एच चार लांब स्टेपल, आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली आहे सहाशे आठ क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.